नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Jayashri Home kitchenमध्ये. तर आज आपण बघणार आहोत झटपट होणारी आलू वांग्याची भाजी, एकदम रस्तेदार, टिफिनसाठी तुम्ही लवकरात लवकर बनवू शकता. तर बनवायला सुरुवात करूया. मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत, 3 ते 4 वांगे घेतलेले आहेत आणि छानपैकी कट करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आज आपण वाटण न वापरता लवकरात लवकर भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं सुके मसाले बघूया. तर इथं मी एक चमच गरम मसाला घेतला आहे, काळा मसाला घेतलेला आहे, मिरची पावडर घेतलेली आहे, धने पावडर, हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर हे वापरणार आहोत आपण. तर बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये 2 ते 3 चमच तेल घातलेलं आहे. तर आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे. यामध्ये घालूया आपण जिरे आणि यासोबत घालायचे आहे आपल्याला लसणाची पेस्ट. तर आणि जिरे आणि लसूण पेस्ट छानपैकी फ्राय झालेले आहेत. तर यानंतर घालूया आपण यावर कढीपत्ता. तर 10-12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत मी. आता यावर घालणार आहोत आपण सुके मसाले. तर कोणते कोणते सुके मसाले घेतलेले आहेत ते मी यापूर्वीच सांगितलेलं आहे. आता हे छानपैकी फ्राय झालेले आहेत. सोप्या सोपी अशी भाजी लवकरात लवकर होते आणि चवीलाही अप्रतिम लागते, कुठलीही पूर्वतयारी करावं लागत नाही. तर हे छानपैकी मसाले आपले फ्राय झालेले आहेत. यावर आपण घालूया आलू वांगे. तर छानपैकी याला असं फिरवून घ्यायचे आहेत आणि आलू वांग्याला जेवढं आपण पाणी लागते शिजायला तेवढं पाणी तर घालूया. तर मी माझ्या क्वांटिटीनुसार इथं 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. तुम्ही किती क्वांटिटी घेतलेली आहे भाज्यांची त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर इथं मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे, म्हणजे शिजल्यानंतर ते थोडासा रस्सा बाकी राहील इतपत.
तर आपलं पाणी घालून झालेलं आहे. भाजी छानपैकी शिजून घेऊया आपण. मध्यम गॅसवर आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपली भाजी शिजत आलेली आहे. तर यावर आपण आता कोथिंबीर घालूया आणि अजून 5 ते 6 मिनटं शिजून घेऊया. छानपैकी वेळेस फिरवून द्यायचं आहे कोथिंबीर घालून आणि थोड्या वेळ अजून 5 मिनटं आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, आपली भाजी झालेली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. तर झटपट अशी आलू वांग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली बघू शकता तुम्ही, रसेदार पण आहे आणि छान पण झालेली आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला आलू वांग्याची भाजी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता प्लेटीत मी भाजी काढून घेतलेली आहे, तरी पण भाजीला किती छान असा रस्सा आणि तरी आलेली आहे. बघू शकता तुम्ही. तर कशी वाटली मग तुम्हाला आलू वांग्याची भाजी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.